नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला भाऊया त्याच्या काही ठळक घडामोडी आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम साजरे नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे त्या निमित्ताने श्री गावदेवी शिक्षण संस्था खडवली संचलित अनुदानित आदिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा खडवली यांच्या वतीने जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सकाळी शाळेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती रॅलीमध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आदिवासी वेशभूषा केली होती खडवली पश्चिम येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली बाजारपेठ संत तुकाराम महाराज चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पुन्हा खडवली आश्रम शाळेत समाप्त करण्यात आली त्यानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीत घेण्यात आला आश्रम शाळेच्या सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते वेहरे ग्रामपंचायतीच्या सरपंच गीता गजनन कढव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज बिरसा मुंडा राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं त्यानंतर उपस्थित पाहुणे यांचा सन्मान श्री गावदेवी शिक्षण संस्था खडवली यांच्या वतीने करण्यात आला यावेळी शाळेत विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्य सादर केलं कार्यक्रमाला सरपंच गीता कडव उपसरपंच नरेश कथोरे समाजसेवक गजानन कडव माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक चव्हाण प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शरद गोतारणे सचिव अर्जुन चव्हाण शंकर चौधरी पत्रकार विलास भोईर प्रदीप घायवट यांच्यासह पालक शिक्षण तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चंदेसर व बाबुल मॅडम यांनी केले बिरो रिपोर्ट न्यूज ठाणे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद